नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. दुकान बंद करण्याची धमकी देऊन चौघांनी दुकानातील सामानाची तोडफोड केली. दुकानाच्या समोरील गल्लीत उभ्या असलेल्या वाहनांच्या काचा फोडून नुकसान करून परिसरात दहशत पसरवण्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत विलास उनेचा यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी चौघांवर गुन्हा दाखल केला. ही घटना काकडे वस्तीतील एका सुपरमार्टमध्ये शनिवारी रात्री घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे दुकानात असताना चौघे गुंड आले. त्यांनी शिवीगाळ करून दुकान बंद करण्याची धमकी दिली. हातातील कोयत्यानं दुकानाच्या काउंटरची काच फोडली आणि त्यावर ठेवलेल्या फरसांच्या भरण्यावर कोयते मारून त्याची तोडफोड करून नुकसान केलं. दुकानासमोरील गल्लीमध्ये रोडवर उभ्या असलेल्या वाहनांच्या काचा फोडून नुकसान केलंय. हातातील कोयते हवेत फिरवून परिसरात दहशत निर्माण केली. कोंढवा पोलिसांनी आर्म ॲक्ट खाली गुन्हा दाखल केला असून पोलीस उपनिरीक्षक गावडे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.